कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पोलादपूर शहरामध्ये एक गाव एक गणपती साजरा केला जातो. अनेक वर्षापासून पोलादपूर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या वतीने एक गाव एक गणपती साजरा केला जात असून मंडळ नवनवीन कार्यक्रम घेत असतात. गणेशोत्सव काळात मंडळाच्या वतीने विविध उपक्रम घेण्यात आले. यावर्षी मंडळाचे पदाधिकारी, ज्येष्ठ सल्लागार तसेच गणेश भक्त यांच्या उपस्थितीमध्ये पोलादपूरचा राजा जीवन गौरव पुरस्कार मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार मंगेश नगरकर यांना प्रदान करण्यात आला. यावेळी हा पुरस्कार माझा नसून मंडळाचा व सर्व कष्टकऱ्यांचा आहे असं बोलताना मंगेश नगरकर भावूक झालेत.
ह्या कमिटीला मी धन्यवाद देतो. अशा पद्धतीचे पुरस्कार आपण प्रदान केले. अनेक तऱ्हेचे नवीन नवीन उपक्रम, काल तर प्रदर्शन झालं. खरोखर कलाकार आहे, कलेला वाव मिळाला पाहिजे. आणि ते अनेक वर्ष, मी तर तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला घरातनं बाहेर पडायचं, खतरनाक मंडळी होती. तुमच्याकडं काय नाही, तुमच्याकडे दोन बोलली तर दोन गप बसतात, तीन बोलली तर दुसरा गप बसतो. त्यावेळेला बेकरसारखा खतरनाक माणूस चूक काढण्यात एक नंबरचा ऑडिटर होता, पण सार्वजनिक क्षेत्राचा त्याला हेवा होता. निवासीसारख्या मंडळी चांगली जाणकार मंडळी होती, पण त्यावेळेला खऱ्या अर्थाने अभय बुटाला, प्रसन्न पालांडे, दीपक उतेकर, घरातनं निघालो तर दीपक उतेकर बोटाला धरून आमच्याबरोबर यायचा, विश्वनाथ यायचा. अशा तऱ्हेने त्या वेळेपासून दीपक उतेकरचं काम आहे. त्यामुळे कधी कधी बोलला तर त्याचा तो त्याग असतो. तुम्ही त्यागाकडे जाऊन त्याग बघा, आणि मग त्याग असल्यामुळे थोडासा माणूस बोलतो.